हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे नांदगाव नजीक उड्डाण पुलावर आयुष्य पलटी अपघातात जीवितहानी नाही मात्र छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवेवर वर आयुष्य पलटी घटना एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान घडले नांदगाव छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवे एन सातशे त्रेपन्न समोरून येणाऱ्या ओमिनीला वाचवण्याचा प्रयत्न गाडीवरचे नियंत्रण सुटल्यानं आईश्वर पलटीत झाला या घटनेत जीवितहानी झाली नसून वाहनांचं मोठं ऑगस्ट रोजी सकाळी ताडपत्री घेऊन जाणारा क्रमांक एम एकसष्ट एक्केचाळीस हा ऐश्वर अहमदाबादहून नांदगाव मार्गे भिडला जात असताना नांदगाव उड्डाण पुलावर समोरून येणाऱ्या ओमिनीला वाचवण्याच्या प्रयत्नात रोडच्या बाजूला सुरक्षा गार्ड तोडून पलटित झाला दुपारी साडेतीन सा ते चार वाजेचं दरम्यान ट्रेनच्या मदतीनं कंटेनर उभा करण्यात आला दरम्यान आयशरमधले सर्व सामान दुसऱ्या गाडीत स्थलांतरित करण्यात आलं नांदगाव ते छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवेवर नांदगाव शहरातून निघालेल्या उड्डाणपूर या ठिकाणी वळण धोके जायत असल्यानं रोडच्या कडेला कुठल्याही फलक लावण्यात आलेला नाही तसंच या ठिकाणी वारंवार अपघात किंवा गाडी पलटी होण्याच्या घटना घडत आहेत अपघाती वळण असल्यानं वाहनधारकाची मार्गपास करताना तरांबळ उडते समोरून येणारे वाहन आपल्या अंगावर येते की काय अशी भीती वाहनधारकांना वाटते आणि या ठिकाणी अपघात होतात या ठिकाणी अपघाती वळणाचे फलक लावून वाहनांचा मार्ग मोकळा टाळावीत अन्यथा अपघात होतच राहतील याकडे संबंधित विभागानं लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे वृत्त संकलन विभागासह मयुरी गुलक हिंदवी स्वराज न्यूज नांदगाव गाडी येत होती गाडी डायरेक्ट अंगावर आला अंगावर त्याला वाचवण्याच्या साईडला असं फुलटर न मारलं की गाडी वाकडी झाली ती आवडलीच नाही गाडी करते झाली मारला होता त्याला करून तर ते पडते झाली आवडलीच नाही गाडी